शिलेदार पैलवान प्रवीण शेठ दसवडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत.
सुटला. गट क्रमांक या मैदानाचा दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालू आहे. सु- सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत आहे आणि सुंदर गाडी आणतायत या बैलगाडी क्षेत्रातील नामवंत जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर.
गड क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक सुमित पाच मधून धावली गाडी प्रदीप शेठराव तांबवे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दिलीप नानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला स्वर्गीय पंढरीनाथ जगन सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा उजवीला या ठिकाणी दादा सर्जा पळाला आणि डावीला पळाला बापूसाहेब आडरे वाघोली बाजी.